विठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री
ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
पवन
वनसुत.
हनुमान महाराज की जय. शांति ब्रह्म एकनाथ महाराज की जय. भगवान बाबा की जय.
ऐसे बोलता हनुमंत संतोषला श्री रघुनाथ, स्वानंद सुखे डुलत फाटीत फा, पाटी थापटीत कपीची.
असं असे मारुतीराय बोलले. बोलल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राने ऐकलं, ऐकलेला आनंद झाला, त्यांचं अंतकरण असणार भरून आला, आनंद झाला, स्वानंद झाला आणि मारुतीरायाची पाठ थापटू लागलेत मारुतीराया.
सवेची बोले रघुराजा सवे गौटी पवनात्मजा, शीघ्र करून यावे काजा बंधुराजा उठवावे.
तात्काळ असणारे मारुती राय त्या ठिकाणी उठलेले आहेत. म्हणजे प्रभू रामचंद्राचं काम करायचंय, बंधू रायाला तात्काळ लक्ष्मणला उठवायचंय. आवेश आलाय, सर्व अंगावर असणारे मारुतीरायाचे केस उभे राहिलेत, आता उड्डाण करायची, कामाला जायचे असं आता आवेश आलेला आहे.
स्वस्त असो तुझे चित्त, स्वस्त असो तुझे जीवित, अंग प्रत्यंग समस्त कपिनाथ निज विजयी.
कपिनाथ असणारे मारुती रायाने स्वतः विजयी होणार आहेत असे असणारे प्रभू रामचंद्राने असणारे वरदान दिलं होतं, आशीर्वाद दिला होता. मारुती रायाला आता असणारा आवेश आलाय, आता मी माझ्या हाताने काम करून घेऊन येतो असं म्हणू लागलेले आहेत.
स्वस्ती असो तुझ लागी, कल्याण असो सर्वांगी, सर्वदा विजयी जगी तनु सर्वांगी सुदृढ.
प्रभू रामचंद्र असणारे मारुतीरायाला विजयी विजयी हो असणारे हे मारुतीराया, पाठीवर हात टाकायला लागले तर मारुतीरायाच्या सर्व सर्व तू विजयी विजयी होशील असा आशीर्वाद मारुतीरायाला दिलेला आहे.
हनुमंत होई चिरंजीवी, तेही जीवित्व ज्ञान अनुभवी, ज्ञान विज्ञान पदवी तुझे निभावी जगासी.
हे मारुतीराया, तू कसा आहे, सर्व विजयी विजयी होशील, सर्व जगाला ब्रह्मांडामध्ये असणारा तू वंदे होशील, सर्व काम तुझ्या हातावर हाताने होणार आहे असा मारुतीराया तू महान महान आहेस असं प्रभू रामचंद्र बोलू लागलेले आहेत.
आता मी तुझा देव आशीर्वाद, तव पूर्वीची तुझे बळागाद, प्रताप कीर्ती अति प्रसिद्ध, ऐके सावध सांगेना.
आता प्रभू रामचंद्र मारुतीरायाला बोलू लागले, हे हनुमंता, तो किती प्रताप केलास, कीर्ती कीर्ती केली, अख्खी ब्रह्मांडामध्ये तुझं नाव असणार वंदे आहे, हे ऐक म्हणले सांगतो. आता काय सांगताय?
बाळपणी आकळीला भानू, तव व्रज इंद्रे हानितला हनु, हनुमंत हे नाम विधान तैपासून तुझ झाले.
हे मात्र्या म्हणले बरेच काम पाठीमाग तुझ्या हातून झालेले आहेत, म्हणून तेव्हापासून तुला मारताय असं नाव असणार पडलेलं आहे, असं प्रभू रामचंद्र मारुतीरायाला विजयी बोलतायत.
त्या रवीच्या धावण्यासी आले लोकपाळ वेगेसी, ख्याती लाविली तयासी, ऐके सावकासी सांगेना.
हे पास नाही मारुतीराया म्हणले ऐक सवासाचा लोकपाळ असणारे सर्व देवाचा राजा इंद्र आहे, हे त्यांचं काय सांगत आहेत पुढले होत आपण ऐकू. ऐक म्हणले मारुतीराया असं सांगू लागले आहेत.
कुंठित झाले इंद्रवर्ज, शिवाचा सुळ झाला चुर, वरुणाचे पास समग्र चक्कचुर पै झाले.
थोडी मिसळ व्हायली हम्म
डबल.
गडबड.
कुंठित झाले इंद्रव्रज, शिवाचा सुळ झाला चुर, वरुणाचे पास समग्र चक्कचुर पै झाले.
प्रभू रामचंद्र मारुतीला सांगितलेलं आहे, सांगत आहेत की बाबा इंद्रदेवाचं सूळ सुद्धा चक्काचूर झालं, असं असणार कोणाचं महादेवाचं असणार वरदानी असणार होतं. त्या ठिकाणी सर्व चक्काचूर झालं. त्यावेळेस मारुतीरायानं काय केलं आहे त्या ठिकाणी,
तुझा नबादी वरुण पाश, दुसऱ्या आश्रमी आश्रम पास, तिसरा कर्माचा कर्म पास, तुझ विरेशा बांधिना.
त्यावेळेस म्हणू लागले किंवा असणारा सर्व कर्म पास असणारा धर्म पास असणारा ह्या पासामध्ये असणारा तुला त्या ठिकाणी बांधलेलं होतं असं सांगत आहेत.
धर्म पास ज्ञान पास, अहंकाराचा अहम पास, परब्रह्माचा ब्रह्म पास, तुझ साहस बाधिना.
सांगू लागले प्रभू रामचंद्र कर्म पास धर्म पास ज्ञान पास हे सर्व पाशामधून असणारा ब्रह्म पास तुझ्यावर टाकलेला होता, हे सुद्धा तुला काही करू शकत नव्हते, अशी तुझी ख्याती असणारे मारुतीराय आहे असं प्रभू रामचंद्र सांगतायत.
ते ते वरुण पास ते किती, तुझ बांधवया मारुती, यमाची तेत कोण शक्ती, तुझ निश्चिती दंडावया.
हे मारुतीराया म्हणले तुला हे वरून पास असणारा काय आहे म्हणले, यम सुद्धा असणारा तुला वंदन करीन, यमाला तुझं असणारा तू दंड करशील आणि हे तुला काय करणार आहे मात्र असं प्रभू रामचंद्र सांगताय.
यमनियंता सकळ जगा पदा माने लगबगा, दंड घेऊन यावेगा, तुझ सवेगा दडू आला.
सांगू लागलेला आहे की बाबा स्वतः येम सुद्धा असणारा दंड घेऊन असणारा तुला असणारा दंडण्याकरता आलेला होता. त्यावेळेस तो मारुतीराय असणारा काय केलंस असं म्हणतायत.
त्या यमाचा यमदंड पाही, मोडून गेला तुझे देही. इतर बापुडी कोण काही, हनुमान पाही दंडावया.
प्रभू रामचंद्र मारुतीला बोलत आहेत, हे मारुतीराया, येम सुद्धा तुझ्यावर चाल करून आला, त्यानं दंड तुझ्या पाठीवर टाकला, पण तो दंड असणारा वज्रदेही तू मारुतीराय, त्याचा दंड दोन तुकडे झाले, असा तू मारुतीराय महान ख्याती आहे.
अग्निवायू कुबेर चंद्र सर्वै झाले तुझे किंकर, एवढा दट साचार हनुमान वीर तिही लोकी.
तिन्ही लोकांमध्ये हनुमान वीर तू विजय आहेस, अग्निवरून सर्व देव असणारे तुझे वंदे आहेत म्हणले, सर्वजण असणारे तुझे नाव घेतात, असा तू सर्वांमध्ये महान आहेस असे प्रभू रामचंद्र बोलतात.
आपुली आहो प्रताप शक्ती, लाहोनी सकळाची वरद युक्ती, वज्रदेही ऐसी ख्याती, त्रिजगती मिरविजे.
सर्व जगामध्ये तीन स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये असणारा तुझी कीर्ती महान महान आहे. वज्रदेही असणारा तू मारुती आहेस. कुणी किती शस्त्र टाकलं, अस्त्र टाकलं, काही टाकलं तरी तुझ्यावर चलत नव्हतं, फोलकटच होत होतं, असा मारुती आहेस तो.
काय असी माझे वरदान, आतुरबळी वायुनंदन, वेगी करणी उड्डाण, बंधुरत्न मज देई.
प्रभू रामचंद्र मारुतीला बोलू लागले तर कशाचं माझं वरदान आहे मारुतीराया, तू महान ख्याती ख्यातीवान आहेस, उठ लवकर, माझा बंधू लक्ष्मण आपल्याला तात्काळ उठवायचा आहे, कामाला लाग असे बोलू लागले.
ऐसे बोलता श्री रामचंद्र, सकळ वानराचे भार, ऐकोनी पिंजारीला कपिंद्र, अति भ्यासुर भासत.
प्रभू रामचंद्र सर्व वानर सैन्य आता मारुतरायाला काम सांगू लागले, तात्काळ उठायचा. तेवढं सर्वांनी ऐकिलं, ऐकिल्याबरोबर सर्व अंगावरले केस पिंजारले, उभे राहिले, शेंडी टाईट केले, रागाने भेसूर असणाऱ्या मारुतराया त्या ठिकाणी दिसू लागलेला आहे.
पिंजारीला रोमावळी, दिसे विक्राळ दाताळी, मस्तक गेला नभो मंडळी, गोळांगुळी आवेश.
त्यावेळेस मारुत्या रागाच्या भरण असणाऱ्या त्या आवेश आलेला आहे शरीरामध्ये, तटकून उभे राहिले, अंगावरले केस उभे राहिलं, दात खायला लागले, ते उंच स्वरूप झाले, आकाशानंतर आकाशापर्यंत असणारं डोकं गेलं, सर्व अंगावरले केस उभे राहिलेत. काय करतात?
दोही दिसती नेत्र गोळा, जैसे धगधगित इंगळ, त्राहाटिता भूमीसी लांगुळ लोक सकळ भयभीत.
त्यावेळेस मारुतीराय उभे राहिले तर लाल जरद डोळा दिसले. जशाप्रमाणे चुलीतला हार असावा असे डोळे लाल जरद दिसायला लागले. तर सर्व वानरांनी असणारे भेसूर असणारी मूर्ती मारुतीरायच पाहिली, धगधगू लागलेत, भिवू लागलेत. आता ह्यो दादा काय करतो आणि काय नाही असे थर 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 कापू लागलेले.
वाळीच्या पुच्छाचा आकोडा लांगोनी सुवेळेचा कडा, रामस्मरणी वेगाडा केला गाडा बुकार.
त्यावेळेस मारुतीने शेपटाचा आकडा वळविला आणि प्रभू रामचंद्र भगवान की जय असा प्रभू रामचंद्राचा नामाचा गजर त्या ठिकाणी मारुतीरायाने सुरू केलेला आहे.
ऐकोनी त्याचा भुकार दचके कैलासाशी शंकर, ब्रह्मांड हडबडिले थोर घोरांदर मांडिले.
घोरांदर मांडला त्या ठिकाणी मोठ्यानं जय जयकार असणारे करू लागलेत प्रभू रामचंद्राचा. कैलासावर महादेवाला आवाज ऐकू गेलेला आहे. सर्व जगामध्ये ब्रह्मांड नामानं भरलेला आहे. भूपकार मोठमोठ्यानं करत होते, त्या आवाजानं भरलेला आहे.
आकाळी प्रयोगासया सृष्टी प्रयाळ रुद्र निमित्त दृष्टी, इंद्रादिक पडिले संकटी प्राणकंठी दाटिले.
मारुतीराय मोठ्यानं भूपकार करायला लागलेला आहे. ते सर्व आकाशामध्ये आवाज गेला आहे. ब्रह्मांड असणार थर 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 कापू लागले. देवा आदिदेव सुरासुराला पंचायत पडली, हे काय विघ्न आपल्यावर आले का काय असं त्यांना ओळखू आलं असं वाटू लागलेलं आहे.
कडे खचले सागरी वृक्ष ब्रह्मती गगनांतरी, उड्डाण करिता कपिकेशरी सुरासुरी आकांत.
मारुती रायानं त्या ठिकाणी उड्डाण करू लागल्यामुळं सर्व आकाशामध्ये सर्व असणारे पशु पक्षी फिरू लागले. तर मोठमोठे वृक्ष उपटले आणि आकाशात जशाप्रमाणे वाळलेले असणारे पानं कोणा याच्या असणाऱ्या वाटोळीमध्ये जाते तशाप्रमाणे दिसू लागलेले आहेत.
सप्तसागर खवळ धरा जाऊ पाहे रसातळा, आकांत जीव मात्रा सकळा गोळांगुळाचे निदाके.
सर्व गोळां त्या मारुतीरायाच्या धाकामुळे सर्व सात समुद्र आहेत. सात समुद्र लक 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 पाणी हालू लागले. मधले जलचर प्राणी मरू लागले. काय करावं आणि काय नाही अशी अवस्था त्यांची त्या ठिकाणी झालेली.
करोनियास नामस्मरण सवेग केले उड्डाण, न लागता दक्षिण सागर संपूर्ण कर्मियेला.
मारुती राया उभे राहिले, उभे राहिले बरोबर जय श्रीराम म्हणून प्रभू रामचंद्राचं नाम स्मरण घेऊन असणार उड्डाण मारले. एक क्षण न लागता असणार सात समुद्राचे येडे आहेत एवढे पार केलेले आहेत.
उपयुर्या परी गगनांतरी सत्यलोकापर्यंत वरी गेली उड्डाणाची थोरी विक्रम भारी कपीचा.
त्यावेळेस मारुतीरायानं उड्डाण केलं, केल्याबरोबर सप्त लोकापर्यंत मारुतीरायाचं उड्डाण केलं. एक क्षण लागता कंटाळा नाही काही नाही, एकदा आवेशानं नजराची जशा मनाची आवा मनाची गती आहे एवढ्या गतीने चाललेले आहेत.
दिशा धुमधुमल्या संपूर्ण प्रवाभ्रांतिक सकळ राक्षस गण ते ऐकोनिया रावण अति चिंता मनी उपजवी.
मारुतीरायानं जय जयकार मोठ्याने करून आकाश मार्गाने त्या ठिकाणी उड्डाण घेतले. सर्व दिशा, सर्व चारी दिशा दाही दिशा दुमदुमून गेलेल्या आहेत. लंकेमध्ये असणारा दक्षिण दिशेला असणारा आवाज गेला. त्या ठिकाणी राजा रावणाला समजलो राजा रावण पुढे काय करत आहे.
मने गेली कपिंद्र अनिल औषधी समग्र उठविल्या सौमित्र श्रीरामचंद्र नाटोपे.
त्यावेळेस असणाऱ्या राजा रावणाने विचार केलेला आहे, आता मग मारुतीराय असणारा औषधी आणाय गेलेला आहे. त्यानं जर औषध आणलं आणि असणारा लक्ष्मणला उठविलं तर अनेक त्यांच्यामध्ये भर पडले शक्ती येईल. हा प्रभू रामचंद्र मग आटपल्याला आटपणार नाही असं मनामध्ये कुडं पावडं त्या ठिकाणी राजा रावणाचा आलेला आहे.
ते तव एकामेका परिस विररण योद्धे कर्कश अवघे मिळाल्या युद्धास मग आम्हास प्राणांत.
सांगू लागले राजा रावण मनामध्ये विचार करतोय, एकाला दुसरा, दुसऱ्याला तिसरा, तिसऱ्याला चौथा, जर सर्व एकाच एक झाले तर आपल्याला आटोप शकणार नाहीत, आपल्याला शेवटी प्राणाच घालवावा लागल, अशी अवस्था आपल्याला पुढे दिसू लागलेली, असं राजा रावण त्या ठिकाणी बोलतोय.
आता काय करू विचार प्रधान मारिले समग्र इंद्राजितादी अखया पुत्र कुमरे कुमर मारिले.
राजा रावण मनामध्ये दुःख करू लागला, विचार करू लागलाय, प्रधान पुत्र सर्व मारले, राक्षस मोठमोठे वीर मारले, माझे मुलं बंधू हे सर्व काही असणारे मारलेले आहेत, आता कुणाला पाठवू, आता काय करू, काय व्यक्ती करू, असा राजा रावण मनामध्ये विचार करतोय.
ऐसे चिंतित रावण करू विसरला भोजन विसरला उदक पान अति चिंता मना
असं राजा रावणाला अति चिंता चिंत्या रोग जुटला, जेवण करायचा विसरला, पाणी प्यायचं ठरला, आता काय करू आणि हे प्राण कसा बचू आणि ही लंका नगरी बुडायला लागली, आता ही कशी जगू, काय करू असा विचार असणारा राजा रावण करतोय.
निद्रा न लागे से जशी, करिता से उठी बैसी, तव देखिले काळ नेमिसी, मग चरणासी लागला.
तात्काळ असणाऱ्या राजा रावणाची अशी अवस्था झाली, त्याला झोप लागत नव्हती. आपल्याला जशी एखाद्या वेळेस टकळी पडतील तसं जाग राहत, तशी अवस्था राजा रावणाची झाली. फिरतो नुसता आतुरणावर इकडं तिकडं, त्याला झोप लागला. त्यावेळेस असणारा त्याला बुद्धिदाता असणारा काळ नेहमी दिसला. दिसल्याबरोबर तात्काळ गेला आणि त्याच्या चरणाशी लागला. आता काय बोलतोय?
चारी मुखी सरती लळा, दाढा विकट विकराळा, धगधगित नेत्र गोळा, जैसे इंगळ खंदरीचे.
राजा रावणाने ह्या काळ नेहमी राक्षसाची मूर्त पाहिली. काळ झर शरीर, डोळे लाल जरद असणारा काळा झर भेसूर असणारी मूर्ती हा राक्षसांची असणारी पाहिली. पाहिल्याबरोबर काय करताय?
जीवी मुखी समसमित, अति दीर्घ चारी हात, केस निळ कठीण तेत, उभे दिसत सुळ जैसे.
काळ नेहमी असा काळा झड स्वरूपाने होता, डोळे लाल जर होते आणि सायाळाचे काटे जसे असे उभे असतात तशाप्रमाणे त्याच्या अंगावरले केस उभे होते. असा धगधकीत दिसू लागला. पाहिल्याबरोबर प्राण जावा एखाद्या नवीनाचा, असं बेसूर असणार त्याचं रूप दिसलेलं आहे.
अति तिखट दाढा चारी, मुख समान पर्वत दरी, खापरायसे काळ शरीरी, मुखे चारी समसमित.
काळ झड शरीर होतं, मुख मोठं लट होतं, एखादा पर्वतची पर्वत तोंडामध्ये जाईल असा होता. दाढा मोठमोठ्या भयानक असणाऱ्या दिसत होत्या. असा भेसूर असणारा तो काळ नेहमी त्या ठिकाणी दिसलेला आहे. त्याला काय काम सांगतायत?
वृक्ष रोविले जैसे असती, तैसा हात पाय दिसती, भिंगुळवाणी शरीर कृती, देखता भीती यमकाळ.
अशा प्रमाणे तो राक्षस बेसूर दिसत होता, काळा झड होता, त्याची जीभ लळ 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 करीत होती, डोळे लाल जरद होते, मोठे मोठे हातपाय होते. म्हणतात यमानं जर पाहिला तर यम सुद्धा भिवून पडल अशी त्याची आकृती होती त्या काळनेमीची.
अति भयानक शरीर, त्या पार्थी दस शिर, त्वा जाणोनी सत्वर, पर्वत.
ठाकावा.
त्यावेळेस सांगू लागले राजा रावणाने पाहिला काळनेमी पशी गेले म्हणले शरण गेलेले आहेत त्यांना आणि म्हणू लागले बाबा तू तात्काळ कामाला लाग म्हणले, तात्काळ जा आणि माझं कार्य असणार तुला काहीतरी थोडं करावं लागतं असं बोलू लागले.
सम लवणादी सकळ समुद्र कुशदीप समग्र लंगोनिया शिर समुद्र पर्वतेंद्र ठाकावा.
सांगू लागले तर त्याने काम सांगितलं समुद्र सात समुद्राच्या पलीकडे जाऊन असणार काहीतरी तुला कार्य त्या ठिकाणी जाऊन करावं लागतंय. मोठ्या डोंगराच्या ठिकाणी पर्वताच्या ठिकाणी जा आणि युक्ती काहीतरी कर बाबा, माझ्यावर फार संकट आलंय असं काळनेमीला बोलू लागले.
तुझ नभोवेगी गमना म्हणून आला तुझा शरणा तेथे गेला कपिनंदना त्याशी विघ्न करावे.
काळनेमीला राजा रावणाने मार्ग विचारलाय, सांगू लागलेत की बाबा हे कपिनाथ असणारे कोण मारुतीरायाला वली आणण्याकरता गेलेला आहे तर समुद्राच्या पलीकड, त्यावेळेस तू तात्काळ जा आणि त्या मारुतीरायाला काहीतरी विज्ञान आणि त्याला देवपा निघायच्या आत असणार त्यांना इकडे येऊ नये अशी युक्ती काहीतरी कर म्हणू लागले.
काळनेमी एक विनंती लक्ष्मणा भेदली से शक्ती उदय येता गभस्ती स्वमित्र निश्चती मरेल.
राजा रावणाने सांगितलेलं आहे की बाबा तात्काळ जा आणि काही युक्ती कर आणि त्याला अडथळा आण म्हणले त्या असणाऱ्या मारुतीरायाला. जर मारुतीरायानं ती वली तात्काळ आणली रातीमध्ये उजळायच्यात आणि ती लक्ष्मणला मिळते, लग लक्ष्मण जागा होईल, मग आपल्या कुणी आटोपू शकणार नाही, एवढं काम कर म्हणू लागले.
या लागी वायुनंदना करुणी सवेग उड्डाण दिव्य औषधी आणून स्वय लक्ष्मणा उठविल.
रावण सांगू लागले काळनेमीला सांगतोय की बाबा तात्काळ मारुतीराय गेलेला आहे म्हणले आणि जाऊन असणारी ती वली घेऊन येईल आणि ती औषधी असणारी मुखामध्ये टाकलं तर असणारा लक्ष्मण त्या ठिकाणी उठल असं सांगू लागलेलं आहे.
उदय न येता गभस्ती आणून औषधी समस्ती वाचवावया निश्चिती प्र प्रतिज्ञा मारुती करुणी गेला.
सांगितले राजा रावणाने सांगला काळनेमीला सांगू लागलाय त्या मारुतीरायानं काय केलंय म्हणले तात्काळ वली आणण्याकरता जायला ना त्यानं वचन घेतलेलं आहे दिवस निघायच्या आत मी वली आणीन आणि लक्ष्मणला मी उठवीन जागा करील एवढी प्रतिज्ञा केली, शपथ घेतली आणि गेलेला असं सांगू लागलेला आहे.
तात्काळ औषधी आणून आताची उठेल लक्ष्मण मग त्याशी झुंजेल कोण राम लक्ष्मण आतुर बळी.
रावण सांगू लागला की काळनेमीला की बाबा तो मारुतराय गेलेला आहे, तात्काळ वली घेऊन येईल आणि लगेच इथे येतील आणि उठल. मग तर आतुरबळी वीर आहेत म्हणले ते कुणाला आटपणार नाही, आपल्याला जीवांशी जावं लागल, तात्काळ काहीतरी याच्यावर उपाय काढ असं काळनेमीला सांगू लागले.
आतिबळी हा वायुनंदन कळी काळा नाटपे जाण बळिष्ठ सकळ वानर गण त्याशी कोण झुंजेल.
रावण सांगू लागले काळनेमीला की बाबा मारुतराय तसे बलिष्ठ आहे, महान असणारा योद्धा आहे म्हणले, त्याने जर असणार असणार त्या लक्ष्मणला उठविलं तर ह्यांना हे असणारे आपल्याला आटोपणार नाहीत, त्यांच्या संग कोण झुंजल आणि कोण युद्ध करील, आपल्यातले सर्व वीर गेले तर कुणी झुंजणार नाही असे म्हणतायत.
कपटे करणी ब्रह्मशक्ती आकळ हे उर्मिलापती तव कार्य साधावे हातो हाती उदया गवस्ती न येता.
सांगू लागले त्या काळनेमीला सांगितलं की बाबा देवप्पा सूर्य नारायण उगवायच्या आधी असणारं हे कार्य तुला साधावं लागल, नाही तर देवपणिकाच्या आधी जर लक्ष्मण उठला तर यांच्या संग झुजा आपल्यात कुणी उरलेला नाही, शेवटी आपल्याला मरण पत्करावं लागल असं राजा रावणाने सांगितलेलं आहे.
चंद्रामृते सदा पूर्ण चंद्राचल म्हणती म्हणून एरवी तो द्रोणाद्री जाण नाभ विधान विख्यात.
सांगू लागले ते द्रोणागिरी जल पर्वत असणारा सर्वात विख्याती आहे म्हणले, त्याच्यावर भरपूर औषधी आहेत, मेलेल्याला जाग करण्याची शक्ती त्याच्यामध्ये आहे, याच्यावर काहीतरी उपाय कर आणि त्या मात्र्याला तू असणारा काहीतरी उपाय कर आणि आडवान म्हणतायत.
रूपाला चंद्रव्रत अमृत संजीवनी त्याशी म्हणत औषधी ऐशानंत पर्वती समस्त वर्तती.
सांगू लागले त्या पर्वतावर म्हणले अमृत अमृतापेक्षा महान महान असणाऱ्या औषधी आहेत, महान औषधी आहेत, तो पर्वत त्या पर्वतावर असणारा गेल्या गेल्या असणाऱ्या औषधी सापडल, तो मात्रा घेऊन येईल, तू काय तरी युक्ती कर असं असणारे सांगू लागलेले आहेत.
ते ते गेला कपिनंदन बहुमाया करणी आपण त्याशी करावे विघ्न सूर्य उदय जवन होय.
सूर्य उदय व्हायच्या सूर्य उगवायच्या आधी तात्काळ तू त्या पर्वताच्या ठिकाणी जा आणि असणारी मारुतराय ती औषधी घेऊन येईल, त्याला काहीतरी युक्ती परयुक्ती कर आणि त्याला त्याच ठिकाणी त्यानं गुतावा आणि इकडं सूर्य निघावा, तेव्हा आपलं कार्य पूर्ण होईल असं राजा रावण सांगतोय.
ते ही मायेचे लक्षण, जटाधारी वल्कल्य भरण, सर्वांगी भस्म उधळण, असाधारण ऋषिवेश.
राजा रावणानं मार्ग सांगितला की बाबा जटाधारी वेशामध्ये एखादा ऋषी मुनी असणारा साधू संत असावा, महान असणारा बंगाल्यात जाऊन शिकलेला असावा, असं काहीतरी असणारं पांढरं दोट धोतर काही गळ्यामध्ये माळा फिळा घालून असा वेश धारण कर असं असणारं काळनेमीला सांगितलेलं आहे.
तापस वेश धरणी पूर्ण, करावा आश्रम निर्माण, गोवा वया कपिनंदन, माया पण करावी.
राजा रावणानं काळनेमीला सांगितलं की आपली मायावी शक्ती आश्रय तयार कर आणि त्या ठिकाणी मारुती रायाला गुंतावा आणि एक आश्रम तयार कर, गोसाईचा रूपी आश्रम तयार कर, तळ तलावा फलावा कर, मारुतीरायानं तिथं थांबावा, त्याचा वेळ जावा, असं काहीतरी कर्म लागलेले आहे.
पुढील वाचक हनुमंत महाराज तोंडे सोनेमोहा आणि सूचक बिक्कड महाराज नागझरे.